हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी मेघा. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्या गोड गोड ताईंचं दादांचं स्वागत आहे. तर खूप दिवस झाले ब्लॉग अपलोड केलाच नाही, म्हणजे 8 दिवस झाले मी व्हिडिओच नाही टाकला यूट्यूबला, कारण की वेळच भेटत नव्हता मला म्हणून. तर म्हटलं आज नक्की टाकायचा, म्हणून आज परत सुरुवात केली ब्लॉग टाकायला, कारण की खूप गॅप पडतो आणि खूप गॅप पडल्यानंतर परत जे आपले बघणारे जे व्ह्युअर्स आहेत किंवा सबस्क्रायबर त्यांची कंटिन्युटी जाते, म्हणजे तुटून जाते की ठीक आहे बाबा हे ब्लॉग टाकत नाही, मग ते काय काय अनसबस्क्राईबसुद्धा करतात. आणि सर्वांना thanks ह्याच्यासाठी की माझे 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेत. आता तुम्ही असं म्हणू नका की 100 झालेत तरी पण ही खुश आहे, 1000 लागतात त्याच्यानंतर सुरू होईल तुझं सगळं आणि तू एका 100मध्येच का खुश आहे. तर एक एक करूनच माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत म्हणून मी, आणि माझे पटकन झाले 100 सबस्क्रायबर पूर्ण आणि माझे व्हिडिओसुद्धा कंटिन्यू नाही आहेत तरीसुद्धा माझे 100 लगेच पूर्ण झाले. तर आता माझे 109 होते, पण माझे 8 दिवस व्हिडिओ नाही आले, त्यामुळे कोणतरी 2-3 नाराज झाले असते आणि त्यांनी मला अनसबस्क्रायबर केलं असेल. तर चला असो, होतील अजून पूर्ण. पण जे माझे 100 सबस्क्रायबर आहेत सबस्क्रायबर्स त्यांना खरंच thank you. आणि माझे व्हिडिओसुद्धा 100 सबस्क्रायबरच्या मानाने माझे व्हिडिओ सगळे 100 क्रॉस करतायत. म्हणजे सबस्क्रायबरपेक्षा जे सबस्क्राईब नाही आहेत, ज्यांनी मला सबस्क्राईब केलं नाही, ते पण माझे व्हिडिओ चांगल्यापैकी बघतायत आणि माझा वॉच टाईम पण वाढतो. त्यामुळं मला खरंच भारी वाटते की खरंच छान आणि छानच वाटते मला. आणि मीच चुकी करते की मी कंटिन्यू ब्लॉग करत नाही आहे, पण मी कंटिन्यू ब्लॉग करायला पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये कंटिन्यूस राहील माझी आणि जे बघणारे लोक आहेत ते रोज रोज व्हिडिओसुद्धा बघू शकतील. तर होता थोडासा प्रॉब्लेम, त्यामुळे मी 8 दिवस काही व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, त्यासाठी खरंच सगळ्यांना सॉरी आणि सगळ्यांचं परत एकदा thank you. आणि असेच व्हिडिओ माझे अजून बघत राहा, सपोर्ट करत राहा आणि लाईक करत राहा, कमेंट करत राहा, एवढंच म्हणेन. तर चला सकाळी सकाळी थोडंसं सकाळ सकाळी रुटीन मी कंटिन्यू करते आहे. आणि डेली रुटीनमध्ये दुसरं काय जे मी घरात करते तेच दाखवू शकते, कुठे बाहेर तर रोज रोज जात नाही, त्यामुळे रोज रोज काय बाहेरचं तुम्हाला दाखवू शकत नाही. तर चला, ज्यांना माझे ब्लॉग आवडतील त्यांना हे बघायला आवडेल. तर इकडे चाललेत माझे पोहे. आज पोह्याचाच बेत होता सकाळी सकाळी. तुम्हाला एक गंमत सांगायची आहे, पण थोडंसं बोलेन आणि मग सांगेन. तर आज हे घरीच होते, 4-5 दिवस झाले हे घरीच आहेत. तर पोहेच बनवायचे होते, दुपारी जेवण बनवायचं होतं, काहीतरी गरम गरम दुपारी करून खायचं. मग घरी असलं काय आम्ही तिघंच आहे, त्यामुळं पटकन काहीतरी वगैरे खिचडी भात वगैरे बनवायचा आणि मग खायचा, असा बेत असतो. त्यामुळं मग आज म्हटलं पोहेच करायचं फक्त, पोहे वगैरे करून बाकी सगळे काम आवरायचे आणि मग दुपारी 1-1:30 वाजता मग काहीतरी बनवायचं गरम गरम आणि मग खायचं. त्यासाठी मग पोहे चाललेले. आरवला आज भूक लागली होती, त्यामुळं रात्री जेवला होता तरी पण त्याला सकाळी सकाळी खूपच भूक लागली, त्यामुळे ते चाललं होतं उठल्यापासून, मम्मी पोहे बनव, मम्मी चहान पोहे बनव, चहान पोहे बनव. मग चहा आणि पोहे बनवाय घेतले मी इकडं.
आणि तो माझ्याजवळच असं रोज सकाळी त्याचं सुरूच असतं. आणि आज तो लवकर उठला आहे, कारण की 4-5 दिवस झाला आरव रात्री 10 वाजता झोपतो आहे, कारण की तो 11:30-12च्या आत झोपतच नाही कधीच. पण 2-3 दिवस झाले काहीच सुधारणा झाली त्याच्यामध्ये काय माहीत, पण 10 वाजताच बिचारा झोपतो आणि मग सकाळी लवकर उठतो. आणि त्याला ही सवय लावायची, कारण की आता 4-5 महिन्यांनी त्याचं स्कूल सुरू होईल जूनपासून आणि तेव्हा त्याला 8 वाजता जायचं आहे, तर लवकर उठायची सवय त्याला लावायला लागणार आहे. आणि तो काय करतो, रात्री उशीर झोपतो आणि सकाळी 9-9:30 वाजता उठतो. आता हा जर रोज 9-9:30 वाजता उठायला लागला तर ह्याची शाळा इथं संपून जाईल. त्याच्यामुळं मग ह्याला मी लवकर उठायची जरा सवय लावते म्हणून रुटीन चेंज केले. आणि त्याच्या उलट असं झालं आहे की आरव लवकर उठतो आहे आणि मी आज अक्षरशः आम्ही आज 8:30 वाजता उठलो आहे. कारण की त्याचं कारण तुम्हाला सांगते, मला तब्येत सुधारण्यासाठी एक टॉनिक शेजारचे जे आहेत, माझ्या शेजारच्या ज्या ताई आहेत त्या ताईंनी मला सांगितलं की मी हे टॉनिक घेते आणि हे टॉनिक तुम्ही पण घ्या तब्येत सुधारण्यासाठी. तर मी त्यांना म्हटलं मी ट्राय करून एकदा बघते टॉनिक कसं आहे ते. मग म्हणून मी मग त्यांचं परवा दिवशी रात्री एक टॉनिक पिलं होतं, एक टोपण जे त्यांचं एक टायमिंगचं आहे ते मी पिलं होतं. आणि म्हटलं ह्यानी जर मला जास्त झोप वगैरे नाही आली तर मग मी हे टॉनिक कंटिन्यू करेन आणि नवीन आणीन लगेच टॉनिक. तर ठीक आहे बोलल्या. मग मी त्यांचं रात्री टॉनिक पिलं होतं एक टोपण झोपण्याच्या अगोदर. आणि त्या टॉनिकने असं झालं होतं की माझ्या डोळ्यावर एवढी धुंदी चढली होती, म्हणजे माझे डोळेच उघडत नव्हते अजिबात कसलेच. मी जागी होती, मला सगळं कळत होतं कोण काय बोलतं वगैरे, पण मला उठूच वाटत नव्हतं. आणि अजून पण बघा तुम्ही नीट, माझे डोळे सुजलेले आहेत आणि मला असं वाटतं माझी झोपच नाही झाली आणि नुसते डोळ्यावरती अशी झापड येते आणि जड जड वाटतात डोळे. आणि लग्नाच्या अगोदर पण मी एकदा टॉनिक घेत होते आणि त्या टॉनिकने माझी तब्येत पण वाढली होती चांगली आणि मला तब्येत सुधारली पण होती आणि भूक पण वाढली होती, पण त्यांनी खूप झोप यायची. म्हणून मी आत्ता म्हटलं हे फक्त आधी मी ट्राय करते. आणि हे पण टॉनिक असंच आहे, ह्याने खूप झोप येते. आणि आधी ठीक आहे, तेव्हा काही लोड नव्हता किंवा आईच्या घरी सगळं चालतं आपलं, काम करा नाही तर नका करू. पण मी तेव्हा फक्त जॉबला जायचे, सकाळी उठून आवरायचं आणि जॉबला जायचं, संध्याकाळी यायचं, खायचं प्यायचं आणि झोपायचं. पण इथं काय आता सगळं करावंच लागतं ना आपल्याला, नवऱ्याच्या घरी गेले म्हणलं सगळंच करावं लागतं. तर मी ते टॉनिक म्हटलं त्यांना फक्त बघावं म्हणून मी पिले एक टोपण, पण ते खूपच असरदार आहे. त्याने भूक कमी लागते पण झोप जास्त येते. तर माझी खूपच झोप म्हणजे डेंजर अवस्था झाली होती. आणि बघा माझे डोळे इतके सुजलेले आहेत, माझी झोप झालेली नाही आहे. मला असं वाटतं की आता किती पटपट पटपट मी काम उरकू आणि परत कधी झोपू असं झालं आहे मला. आणि तुम्हाला सांगते, ह्या टॉनिकची धुंदी माझ्या डोळ्यावरून 2 दिवस गेलीच नाही. एकच टाईम पिले पण 2 दिवस ह्याची धुंदी नाही गेली. 2 दिवस मला फक्त झोप झोप आणि झोपच आठवत होते.
त्यामुळं मग आता मी काय ते टॉनिक घेणार नाही आहे. तर पोहे वगैरे तयार झालेले आहेत. आरवला चहा आणि पोहे पाहिजेत, त्याचं मध्ये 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 असतं सकाळी सकाळी आणि मग काही सुचत नाही. आणि त्याला फक्त चहा लागतो, फक्त चहा, दूध नाही मिक्स करायचं. दूध मिक्स केलं की मग तो पित नाही, त्यामुळं त्याच्यासमोर टाकायचं नाही. तो गेला की पटकन दूध टाकून त्याला दिलं मी, पण तरी पण तो तेवढं आलाच लगेच पळत बघायला. त्यामुळे मी परत दूध झाकून ठेवलं आणि ह्यांना सांगितलं त्याला घेऊन जावा मग बाहेर तुम्ही, मग मी दूध टाकून देते गपचूप. आणि मग तो गेला बाहेर, त्याला दूध आणि चहा दिलं. पोहे वगैरे नाश्ता करायचा आणि मग बाकी सगळी कामं आवरायचे, कारण की उशीर झाला होता, त्यामुळे गडबड गडबड चालली होती आमची पण. आणि ह्यांचं असं असतं की ह्यांना दिवसभर खायला देऊ नका, पण सकाळी आंघोळ केल्या केल्या त्यांना खायला लागतंच. मग आंघोळ करून ते बसत नाहीत माझ्यावर बघत की हां आता आंघोळ करून बसतो, हे झाल्यावर मग जेवण करतो. नाही, त्यांना जे आंघोळ वगैरे केली की लगेच त्यांना द्यावं लागतं. मग काही पण लाईटली असू दे, पण त्यांना ते द्यायचंच खायला. तर त्या टॉनिकची गंमत अशी झाली की मला त्यांनी खूप झोप येते. तर तब्येत सुधारण्यासाठी काय असेल तर सजेस्ट करा तुम्ही. आणि म्हणजे झोप वगैरे नाही आली पाहिजे आणि टॉनिकनी भूक वाढली पाहिजे, जेणेकरून जेवण जास्त जाईल आणि आपली तब्येत वाढेल. झोप नाही आली पाहिजे एवढी, कारण की झोपून तर काही जमणार नाही ना. आणि जर सारखं जर आपण झोपेत जर असू ना तर मग आपल्याला ते हे पण होत नाही, काम सुधरत नाही ना कामाचं आपल्याला काही, की काम काय करावं म्हणून. झोपच सुधारणार फक्त, झोप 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 सारखी काय घेणार आपण, मग काम काय करणार असं होईल ना. आणि यूट्यूबमध्ये मी एका ताईंचं बघितलं होतं की त्यांनी सप्लिमेंट घेतलेलं आहे. ते आता मला आठवत नाही बरं का कोणतं आहे ते, मग कशाची तरी पावडर ते दुधात टाकून प्यायची अनुशापोटी, पण त्या पावडरनी काहीतरी रिॲक्शन वगैरे होऊ शकतं, त्यामुळे मी पावडर ती घेत नाही आहे मी. पण त्यांची तर तब्येत सुधारली आहे, पण मी ऐकलं की त्या पावडरने रिॲक्शन पण होऊ शकतं शरीराला, त्यामुळे मी ती पावडर काही घेत नाही आहे. ती पावडर कशाची तरी मशरूमची पावडर आहे, ती मशरूम पावडर आहे जी रोज सकाळी दुधात घ्यायची, त्यांनी तब्येत सुधारते आणि त्या ताईंची सुधारलेली पण आहे तब्येत. पण मी म्हटलं नको घ्यायला. तुम्ही काय असेल कोणाला माहीत असेल तर सजेस्ट करा. मला अजून एका ताईने सांगितलं होतं की 4-5 खजूर दुधामध्ये दूध उकळायचं, त्यात खजूर टाकून आणि ते दूध प्यायचं रोज सकाळी, त्याने तब्येत सुधारेल. म्हणून आता खजूर पण आणलेले आहेत काल आणि 2 दिवस झालं पिते. आणि आरवलची सुद्धा तब्येत अशीच आहे माझ्यासारखीच, एकदम तो पण कडकाच आहे, त्यामुळे त्याला पण टॉनिक 2 दिवस झालं चालू केलं आहे. त्याला भूक लागते आहे पण तो त्याला झोप वगैरे येत नसेल, कारण की तो अजिबात झोपतच नाही, फक्त रात्री झोपेल तेवढाच. चला अभ्यास सुरू झाला आमचा इकडं अभ्यास. आता नाश्ता वगैरे करून झाला आहे.
पाहिजे पण.
बस.
हा, मग तुम्हाला कवी बाप्पा असतो. हे जे आहे ना हे, मग त्याला काय बोलते बाप्पा. येऊला मम्मी, लांब नाही बसायचं.
तू मला सांग पटकन.
हे नाही, पण नाही.
तुला काहीच येत नाही मग?
हे.
हे तर ओके, ठीक.
मम्मी, ही ना मला लिखायला घेतली.
मी तुला शिकवणार आहे का तू मला शिकवणार आहे?
मम्मी, हे सगळे बुक मॅमने दिलेले मला.
हा, मॅमने दिलेत सगळे बुक.
मम्मी, ॲपल.
ॲपल.
मम्मी, तू तुला आणि मी टीचर.
ठीक आहे.
मम्मी.
मी स्टुडंट आहे आणि तू?
टीचर.
टीचर.
हा.
बरं, ठीक आहे, चला.
मम्मी, माझ्या काल काटे नाही या.
पण मी नाही ना चूक करत काही काठीने मला मारायला.
का? मम्मी माझ्या हाताने मारणार.
बरं, ठीक आहे.
मम्मी, मम्मी बाल तुमची बायकाना आणि तुमची ते नातू काना काना दिलेली ती आणि त्या. मम्मी, हे गर्लची बुक आहे का? आणि कशाची बुक आहे? याची बुक आहे का?
हा.
आणि फुंगलाची बुक आहे का? आणि फोन गर्लची बुक आहे का? मम्मी, हे ना बोल ॲपल.
ॲपल.
ॲपल बोल, बनाना.
बनाना.
बोल.
काय?
फ्रूट.
फ्रूट.
बोल.
बोल.
बोल की.
काय बोलू?
हल्ले.
काय बोलू?
आले काय ते बोल.
पेरू.
पिलू, संत्री.
संत्री.
बोल.
काय बोलू?
लिंबू.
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 हसू नका.
नाही हसत, बोल.
काय आहे?
इमली का.
इमली का. हे काय?
कवट.
गवत. हे काय?
वूड ॲपल.
फुल ॲपल. हे काय?
चिंच.
चिंच. हे काय?
कोकोनट. पियर.
पियर.
हे काय मला नाही येते काही.
सांग.
मला नाही येत.
मग मी घरी नाही सोडणार.
घरी नाही सोडणार?
नाही.
नको, मला जायची माझ्या घरी.
लोक सांगे काय आहे?
जांभळ.
जांभळ. हे काय?
बेरी.
हे काय?
चिकू.
हे काय?
चिकू.
चिकू. हे काय?
चेरी.
चिली. हे काय?
डाळिंब.
टेम्पल. हे काय?
अननस.
अननस. हे काय?
जॅकफ्रूट.
जॅकफ्रूट. हे काय?
लिंबू.
लिंबू. हे काय?
पपया.
पपया. हे काय?
स्ट्रॉबेरी.
काळी.
मँगो.
मँगो.
जिंकले का मी?
जिंकले.
झाला अभ्यास माझा?
हा मम्मी, खरं खरं तू अवतो असली. हा, तू ह्याला काय बोललीस ती? हा मम्मी, तुने हात ना मम्मी, सगळं बोलायचं सगळे.
मग मी सगळं बोलले की आता.
आता मम्मी काय नाही. आता मम्मी, आहे ना ही बुक मध्ये काय बघतोय तरी मम्मी? आता आपण गाड्यांची बुक हे काय खराब केलंय?
कोणी केलं हे खराब?
मम्मी, आणि हे काय खाल्लंय?
काय नाही, तूच केलंय सगळं हे राडा. रेड.
हे कोणतं कलर आहे?
मला नाही माहित कोणता आहे.
अरे बोल, येलो.
येलो.
हे कोणतं कलर आहे?
नाही माहित मला.
अरे सगळ्यांना माहित. हे ग्रीन कलर, ग्रीन.
ग्रीन.
हे कोणतं कलर आहे?
नाही माहित.
अरे मम्मी, कोणचे पण कलर आहे ना?
ब्राऊन.
हे बघ, उलटे काय उरले. बोलले.
Red.
Red, yellow.
Yellow.
Yellow. Mummy बोलतो जात. इथं नाही.
Red.
Red.
Yellow.
Yellow.
हा कोणता आहे? Green.
Orange.
Orange.
Black.
Black.
चॉकलेटी.
चॉकलेटी.
Green.
Green. Pink.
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 White.
White.
Orange.
Orange.
Blue.
Blue.
Yellow.
Yellow.
Red.
Red. ते सगळे पाठ केले मम्मी. एका गोष्टीने बोलायचंय. हा ना मम्मी, घरी जाऊन काय अभ्यास करायचा, मग मी तू ताडी.
मी घरी जाऊन अभ्यास करू काल?
हा.
मग मला स्टार देशील का?
हा.
ओ.
ते सांग. गाजर.
तोंडली.
तोंडली.
कारलं.
कारलं.
कोबी.
कोबी.
दोडका. मेथी.
मेथी.
पालक.
पालक.
भोपळा.
भोपळा.
भेंडी.
भेंडी.
कॅप्सिकम.
कॅप्सिकम.
पावटा.
पावटा.
कोथिंबीर.
कोथिंबीर.
दोडका.
चला ते बस. आता आपण हे करायचं. तर गाडीची बुक सगळे बाला.
बैलगाडी, ऑटो रिक्षा, माल, शंकरचा माल,
Turmeric, rabbit,
turmeric, rabbit, apple, elephant, wall, लांजी. हे काय आलंय?
काय काय रे ते?
बर्गर.
बरोबर. तर आज आरवचा मी अभ्यास घेतला नाही, आरवनीच माझा अभ्यास घेतला होता आणि तो मला शिकवत होता. जसं क्लासमधल्या मॅडम त्याचा शिकवतात ना, तसंच तो मला घरी शिकवत होता आज. आणि क्लासमध्ये पण असेच काही पण करामती करतो. मॅडम सांगत असतात त्याला सोडायला गेलं की घ्यायला गेलं की. आणि त्यांनी आज घरी माझा असा अभ्यास घेतला. तर <laughs> तुमची पण मुलं अशी आहेत का सांगा मला नक्की, की ते तुम्हालाच म्हणजे अशी मुलं बोलतात काय काय की कधी कधी असं बोलतात की आपणच तेच आपल्यापेक्षा मोठे आहेत असं वाटतं आपल्याला, असं बोलतात ते पुढचं पुढचं. आणि खूपच शार्प माइंड असतं आहे आजकालच्या मुलांचं. त्यांच्या एवढं लहान आपण होतो तेव्हा एवढं आपल्याला कळत पण नव्हतं, पण आजकालची मुलं खूपच हुशार झालेली आहेत. तर आरवला इकडं अभ्यासाला बसवलं, त्याचं सगळं आवरून वगैरे दिलं होतं, आंघोळ वगैरे घातली त्याला, सगळं तयार केलं त्याचं आणि परत तो लगेच अभ्यास करायला बसला होता. आज त्याला खूप अभ्यास करायचा मूड आला होता. तोपर्यंत म्हटलं किचनमधलं आवरून घ्यावं भांडे वगैरे. मग हे सगळं परत आता जेवण वगैरे दुपारी काय बनवायचं म्हटलं की परत सगळं तसंच होतं, भांडे तेवढेच पडतात, किचन तेवढंच खराब होतं. पण तसंच नाही ठेवत मी, लगेच हातल्या हात करून घेते मी सगळं, कारण की मग नळाला पाणी वगैरे असतं, मग काय वाटत नाही. परत दुपारी पाणी वगैरे कधी कधी जातं आणि मग ते पाणी घेऊन भांडे वगैरे घासायचे, ते मग कंटाळा येतो मला. त्यापेक्षा मग मी पाणी आहे तोपर्यंत लगेच थोडंसं खराब झालं की तेवढं लगेच क्लीन करून घ्यायचं. तर बघा इकडे आरवचा मेकअप वगैरे झालेला आहे आणि परत अभ्यास सुरूच आहे त्याचा. त्याला स्वतः काढ म्हणलं की काढत नाही, पण ट्रेसिंग करायचं काम द्या त्याला, तो किती पण वेळ ट्रेसिंग करत बसतो. तर आवरून घेतलं सगळं घरातलं, बाकी सगळं झालं किचनमधलं. आता घर वगैरे झाडायची, फरशी पुसायची, देवपूजा वगैरे करायची. कपडे धुवून टाकले मी अगोदर आणि मग आरवला आंघोळ घातली, कारण की आरव नंतर पाण्यात बसतो खूप वेळ आणि मग मला कपडे धुवायला होतो उशीर. त्यामुळं कपडे वगैरे झाले, भांडे वगैरे सगळं झालं. आता फक्त फरशी आणि देवपूजा राहिलेली आहे. आरवला दूध द्यायचं होतं साखर टाकून, त्याला साखर टाकल्याशिवाय काही दूध जात नाही, त्यामुळे थोडीशी साखर टाकावीच लागते. आणि दूध आत्ताच गरम केलं आहे, त्यामुळं मग ते थंड करायला वेळ लागतो आहे. आणि हे 4-5 दिवस झालं घरीच आहेत, कामच आलं नाही, कारण की पुण्यामध्ये असं झालं एवढ्या गाड्या आहेत ओला उबेर, लोकांना असं वाटतं की ओला उबेर खूप चालतं, ओला उबेर खूप चालतं, किंवा जे ड्रायव्हर लोक आहेत ओला ज्यांच्या गाड्या आहेत त्यांना खूपच फायदा आहे. त्यामुळं जे उठलं सुटलं आजकाल बरेच जण ओला उबेरची गाडी घ्यायला लागले, म्हणजे ओलावाला गाड्या लावायला लागलेल्या आहेत आपल्या फोर व्हीलर. आणि खूप गाड्या झाल्यामुळं बुकिंग खूप कमी पडतं. अगोदर ह्यांना चांगले चांगले नाही छान बुकिंग पडत होते, ह्यांचं दिवसाचं काम पण चांगलं होतं. पण आत्ता आता ह्यांचं काम कसलं चालत नव्हतं मागच्या महिन्यापासून. एक दिवस जातात एक दिवस घरी, एक दिवस जातात एक दिवस घरी. आणि आता तर कंटिन्यू 8 दिवस झालं ह्यांना कसलंच काम नाही आहे, ट्रिपच पडत नाही मोबाईलला.
असं होतं. त्याच्यामुळं मग हे घरीच आहेत. त्यामुळं थोडंसं मग असं वाटतं की मग थोडंसं टेन्शन येतं, लोड येतं थोडासा. कारण की सिटीमध्ये जर आपण असेल ना तर मग रोज आपला खर्च काही कमी होत नाही किंवा खर्च थांबत नाही. जरी आपला इन्कम थांबला तरी आपला खर्च जो आहे तो कधीच थांबत नाही सिटीमध्ये. आणि खेड्यात कसं चालून जातं, आपला 8 दिवस काम नसलं तरी खेड्यामध्ये आपण कसं तरी निभावून घेतो, कारण की खेड्यात बऱ्याच गोष्टी विना पैशाच्या आपल्याला भेटतात. पण सिटीमध्ये काय नाही, सिटीमध्ये उठल्या उठल्या पहिले मला <laughs> 70 रुपये घेऊन दूध आणायला जावं लागतं खाली. सुरुवातच होते सकाळची. सकाळी उठल्यापासून पैसे जायची सुरुवात होते. दिवसभर 500-600 रुपये कुठे जातात ते समजत नाही सिटीमधल्या माणसाला. त्याच्यामुळं मग 1-2 दिवस काम नाही आलं तर ठीक आहे, पण एक एक आठवडा जर काम नाही आलं तर थोडंसं माणसाला टेन्शन येतं. तर त्याच्यानंतर आम्हाला भरायचं होतं सामान घरात, कारण की सामान काहीच नव्हतं. आणि इथं डीमार्टला सध्या ऑफर सुरू आहे, त्याच्यामुळं मग मी म्हटलं ह्यांना चला पटकन जाऊन येऊ डीमार्टमधून. आणि डीमार्टला गेलं की एकदम सगळं सामान येतं आणि थोडीशी डिस्काउंट थोडा तरी मिळतोच सामान. तसं दुकानात बघून आणायचं म्हटलं की मग डिस्काउंट मिळत नाही आणि डीमार्टला सगळ्याच गोष्टी एकाच ठिकाणी भेटतात, त्याच्यामुळं मग. आणि हे जे डीमार्ट आहे ते खूपच जवळ आहे, अगदी चालत जाऊ शकतो, 10 मिनिटाच्या अंतरावर डीमार्ट आहे हे. आणि नेहमी आम्ही ज्या डीमार्टला जातो ते डीमार्ट थोडंसं लांब आहे. मग ह्या डीमार्टला खूप दिवसांनी आलो आहे, कधीतरीच येतो इथं. आरोचं गेल्या गेल्या पहिलं असतं की मला खेळायला पाहिजे. खाली सामान वगैरे घेऊन ठेवलेलं आहे सगळं किराणा घरातला जो लागणार आहे तो. आणि वरती आम्ही फक्त साबण वगैरेचं सेक्शन वरती आहे म्हणून घ्यायला वर आलो होतो. पण आरोचं चाललं होतं इथं खेळायचं बघायचं चाललं होतं. आणि आतमध्ये गेल्यामुळं आम्हाला कळलंच नाही, मला तर कळलंच नाही. आम्ही 6:30 वाजता डीमार्टला आलो आहे आणि इथं 8 वाजल्यात तरीसुद्धा आम्हाला कळलं नाही की 8 वाजले आहेत, कारण बाहेर अंधार आहे उजेड हे कळतच नाही. आणि बाहेर डीमार्टला गेलं की बाहेर कशाला कोण बघतं की बाहेरचं क्लायमेट कसं आहे ते. आणि मी मोबाईलमध्ये बघितलं तर अक्षरशः 8 वाजले होते. पटपट पटपट राहिलेलं सामान घेतलं. ह्यांना म्हटलं लवकर घरी चला, कारण की खूप उशीर झाला आणि मला घरी जाऊन सगळा स्वयंपाक पण करायचा होता. नंतर इतर वेळी आम्ही 8 वाजता जेवण करतो, पण आज 8 वाजले तरी आम्ही डीमार्टमध्येच होतो. मग सगळं सामान वगैरे पटपट साबण वगैरे राहिलेले ते खरेदी केले आणि आम्ही चाललो घरी. तर परत भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना टाटा बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.